हुंडाबळी vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणावरून संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणात आरोपी वैष्णवीचा नवरा शशांक, आई लता आणि नणंद करिश्माला एक दिवसाची पोलीस कोठडी वाढवण्यात आली असून सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांना 31 मे पर्यंत पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली आहे. यावेळी आरोपीचे वकील यांनी हगवणे कुटुंबियांना वाचवण्यासाठी अनेक वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रोहिणी खडसे यांनी जो त्या वकिलाच्या कानशिलात लगावेल त्याचा मी सत्कार करेल असे ट्विट केले आहे. त्यावर अनेक प्रतिक्रिया आल्या आहेत. अनेक वकिलांच्या भावना यामुळे दुखावल्या गेल्या आहेत. परंतु रोहिणी खडसे यांनी असे ट्विट का केले? त्यावर त्यांनी आज एक नवीन पोस्ट शेअर केली आहे आणि त्यात त्या काय म्हणाल्या आहेत, त्यांनी केलेल्या या वक्तव्यात त्या माफी मागतील का, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आरोपीच्या वकिलांनी हगवणे कुटुंबियांना वाचवण्यासाठी न्यायालयात अनेक धक्कादायक वक्तव्य केली आहेत. नवऱ्याने चार कानशिलात मारणे हा कौटुंबिक हिंसाचार होऊ शकत नाही. शिवाय वैष्णवी हिच्या चारित्र्यावर देखील संशय घेण्यात आला आहे. वैष्णवी ही अन्य पुरुषासोबत चॅट करत होती असा दावा देखील हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी गुरुवारी झालेल्या सुनावणी दरम्यान केला. वैष्णवी हिच्या चारित्र्यावर संशय घेतल्यानंतर अनेकांनी वकिलावर संताप व्यक्त केला आहे. यावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी देखील वकिलांवर हल्लाबोल केला आहे. रोहिणी खडसे यांनी एक ट्विट करीत जो त्या वकिलाच्या कानशिलात लगावेल त्याचा मी सत्कार करेल असे म्हणत चपराक लगावली आहे. यावर अनेक वकील बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. वकिलांनी त्यांच्या या वक्तव्याला विरोध दर्शवला आहे. त्यातच आता रोहिणी खडसे यांनी आणखी एक व्हिडिओ शेअर करत माफी मागण्याची तयारी दर्शवली आहे, परंतु एक प्रतिप्रश्न देखील केला आहे. रोहिणी खडसे यांनी वकिलांना प्रतिप्रश्न विचारत पतीने पत्नीला चार कानाखाली मारणे हॅरॅसमेंट ठरत नाही हे वक्तव्य आपल्याला पटते का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तसेच जर पटत असेल तर मी माफी मागायला तयार असल्याचे खडसे यांनी म्हटले आहे. मी काल केलेल्या पोस्टमुळे काही वकील बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या असल्याचे मला कळले. मुळात मी त्या पोस्टमध्ये कुणाचेही नाव घेतले नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की पतीने पत्नीला चार कानाखाली मारणे हॅरॅसमेंट ठरत नाही असे त्या ठिकाणी बोलले गेले. माझ्या समस्त महिलांना आणि त्या वकील भावांना प्रश्न आहे की हे वक्तव्य आपल्याला पटते का? जर पटत असेल तर मी सर्वांची माफी मागायला तयार आहे आणि हे जर योग्य असेल तर माझ्या गावात खेड्यापाड्यांमध्ये राहणाऱ्या महिलांनी न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न रोहिणी खडसे यांनी उपस्थित केला आहे. रोहिणी खडसे काय म्हणाले आहेत ते पाहूया.
मी काल केलेल्या एका पोस्टमुळे काही वकील बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्याचं मला कळलंय. काल वैष्णवी हगवणेंच्या केस संदर्भामध्ये काही वक्तव्य मी मीडियाच्या माध्यमातून बघितले की पतीने पत्नीच्या कानाखाली चार लगावल्यात तर तो हिंसाचार असू शकत नाही. माझं महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना आणि वकील बांधवांना देखील प्रश्न आहे की आपण ह्या केलेल्या वक्तव्याचं समर्थन करू शकाल का? आपल्याला हे वक्तव्य पटतंय का? कारण ह्याच केल्या गेलेल्या वक्तव्याचा ग्रामीण भागातल्या पुरुष मंडळींनी जर गैरवापर केला आणि माझ्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना की हे हिंसाचार नाही असं म्हणून जर चार कानाखाली लगावल्यात तर माझ्या त्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना वाचवणार कोण? त्यांना रोज या हिंसाचारातून सामोरं जावं लागेल, त्यांना हा हिंसाचार सहन करावा लागेल. म्हणजे नम्रपणे विनंती आहे सगळ्या वकील बांधवांना की आपण ह्या वक्तव्याशी सहमत आहात का? आणि जर सहमत असाल तर मी सगळ्यांची माफी मागायला तयार आहे.
रोहिणी खडसे यांनी केलेल्या या वक्तव्याबद्दल आता तुम्हाला काय वाटते? त्यांनी माफी मागायला पाहिजे की नाही? त्यांनी जे मुद्दे मांडले ते योग्य आहेत का? आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.